नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. मला तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची आहे. खूप जण मला म्हणतात की तुला काही काम नाही आहे का, आली लाईव्ह घ्यायला, तुला घरातले कोणी काही बोलत नाही का, तू घरातलं काम करत नाही का? खूप जणांचे खूप काही प्रश्न आहेत आणि खूप घाणघाण कमेंटसुद्धा करतात काही लोक. पण कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांची पर्सनल लाईफ असते. आम्ही घरातले काम करतो का नाही ते तुम्ही बघायला येत आहात का? नाही ना. आणि तुम्ही घरातलं काम करतात ते आम्ही पण बघायला येत नाहीत. फरक एवढाच आहे, आम्ही काम करून यूट्यूबला वेळ देतो आणि तुम्ही घरातले काम करतात का नाही ते मला माहिती नाही, पण तुम्ही रिकामटेकडे असून आम्हाला वाईट कमेंट करत असतात. मी एकच गोष्ट सांगायची आहे, लाईफमध्ये जर कोणी सक्सेस होत असेल, जो पुढे जात असेल तर तुम्ही त्याला सपोर्ट करा, ना की तुम्ही त्याला वाईट कमेंट करून त्याचा कॉन्फिडन्स तुम्ही कमी करा. आणि असं न करता तुम्ही एखाद्याला सपोर्ट जर करून बघा, आयुष्यामध्ये तुम्हाला पण बरं वाटेल की नाही एखादी लेडीज पुढे जात आहे, घरातले कामं करून सगळ्या गोष्टी मॅनेज करून ही छान प्रकारे तिचं यूट्यूब चॅनल ग्रो करत आहे. तर तुम्ही एखाद्याला सपोर्ट न करता काहीही वाईट कमेंट करतात. चला असो, फायनली आता आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि इथं आम्ही फक्त दक्षूसाठीच आलेलो आहोत. कसं आहे माहिती आहे का, आमच्या त्या म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथं काही स्विमिंग पूल वगैरे नाही आहे. तर कधी कधी दक्षूला पण असं वाटतं की मी स्विम करावं आणि पूलमध्ये जावं, म्हणून हे मला म्हटलेत की चल आज आपण त्याच्यासाठी जाऊ म्हणून. आणि दक्षूला कसं भाऊ वगैरे कोण नाही आहे, म्हणजे त्याच्यासोबत खेळायला पण कोणी नाही आहे. सोसायटीमध्ये असतात पण अदरवाईज कधी कधी असासुद्धा टाईम काढला पाहिजे आणि मुलांना अशा जागेवर पण घेऊन जा की त्यांचं पण माइंड फ्रेश होईल. तुम्हाला माहीत आहे का, आपल्याला पण असं वाटतं की आपण कधीतरी कुठेतरी फिरायला जावं, आपलं माइंड फ्रेश व्हावं. आपण पण कंटिन्यू त्याच गोष्टी करून करून आपण पण कंटाळतो. म्हणून पोरंसुद्धा ट्यूशन, अभ्यास एका जागेवर राहून राहून मुलंसुद्धा कंटाळतात. म्हणून हे दक्षूसाठी खूप वेळ काढतात आणि दक्षूच्या सगळ्या काही गोष्टी ते बरोबर समजतात आणि ते त्याला बरोबर घेऊन देतात, म्हणजे असं फिरायला वगैरे कुठे. आणि त्याला स्विमिंग, तो आहे ना पहिल्या पाण्यापासून खूप घाबरत होता बरं का. आणि म्हणजे माझी मम्मी, माझी सासूचं आणि आमचं पण पर्सनली असंच म्हणणं आहे की मुलं ज्या गोष्टींना घाबरत असतील त्यांची भीती त्यांच्या मनातून काढायची. माझा दक्षू आहे ना पहिले त्याच्या अंगावर नुसतं पाणी जरी पडायचं ना तरी तो खूप रडायचा. आता इथं खाली रंगपंचमी असायची तर काही काही पोरं ओले व्हायचे, तर त्याला ओलं व्हायला आवडायचं नाही. आम्ही त्याची ती भीती काढली. पहिले एक वेळा आम्ही नाशिकला गेलो होतो वॉटरफॉलला. शिर्डीमध्ये नाशिकचा जो वॉटरफॉल आहे, खूप मोठा वॉटरफॉल आहे शिर्डीला, तिथं आम्ही गेलो होतो. तर तिथं दक्षू खूप रडला होता. सगळे मुलं पाण्यात खेळत होते पण दक्षू ना पाण्याला घाबरायचा. मग त्या दिवसापासून आम्ही असं डिसाईड केलं की त्याचा जो पाण्याची जी भीती आहे ती आपण काढायची. तर आम्ही त्याची पाण्यामध्ये खेळायची जी भीती होती ती काढली आणि त्याला आम्ही खूप वेळा घेऊन गेलो पाण्यामध्ये. आणि म्हणून आता तो बघा किती कॉन्फिडन्सले खूप छान अशा पद्धतीने खेळतोय आणि तो स्विमिंग पण करायचा प्रयत्न करतोय.
अजून तो लहान आहे, नक्कीच त्याला आम्ही स्विमिंग क्लाससुद्धा लावणार आहोत, स्कॅटिंगचे क्लास लावणार आहोत. आणि पर्सनली त्याला डान्स करायला पण खूप आवडतं, पण इथं आहे ना सगळं लांब लांब आहेत क्लास, म्हणून आम्ही काय जास्त अजून काही एवढं ह्या गोष्टींवर हे नाही आहे. पण लवकरच आम्ही त्याला डान्स क्लास, स्कॅटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यासाठी करणार आहोत. आणि थोडासा तो मोठा झाला ना, आता पुढच्या वर्षी तो फर्स्टला जाईल, तेव्हा या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत त्याच्यासाठी. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना योग्य पद्धतीने घडवा, जास्त मोबाईल दाखवू नका. आजकालचे मुलं एवढे मोबाईल बघतात आणि खरंच मी आहे ना खूप आयांना पाहिलेलं आहे, काय करतात माहीत आहे का, मोबाईल देऊन देतात, दिवसभर मोबाईल देतात मुलांना आणि मग ते घरातले कामं करत बसतात. तसं करू नका. जर तुमचे मुलं तुम्हाला त्रास देत असतील तर तुम्ही त्याच्यामधून काहीतरी नवीन ऑप्शन काढा. ऑनलाईन खूप सुंदर सुंदर असे खेळणे आहेत आणि खूप छान छान असे खेळणे आहेत की ज्याच्याने मन तुमचं, तुमच्या मुलांचं मन त्या खेळण्यांमध्ये लागेल. आम्ही दक्षूसाठी खूप खेळणे मागवलेले आहेत ऑनलाईन. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना दक्षूसोबत इतक्या छान पद्धतीने एन्जॉय करतो. कधी आम्ही त्याला पॅरेंट्स म्हणून कधी ट्रीटच करत नाही. त्याला एक दिवशी कोणीतरी लाईव्हमध्ये प्रश्न विचारला आणि त्याने सांगितलं की तुझा फ्रेंड कोण आहे. अक्षरशः त्याने म्हणजे असं उत्तर दिलं की माझे फ्रेंड माझे पप्पा आहेत म्हणून. म्हणजे ते कायम दक्षला असंच म्हणतात की दक्ष तू माझा फ्रेंड आहे ना, आपण दोघं फ्रेंड आहेत ना. तर अशा पद्धतीने आम्ही इथं मस्त एन्जॉय वगैरे केला आणि ते आमचे व्हिडिओ काढत होते. त्याच्यानंतर मग आम्ही इथं आलेलो आहोत आता जेवण करायला. जेवणामध्ये खूप छान असं होतं, डाळ भात, पनीरची भाजी, पोळी, चपाती, पास्ता वगैरे होता आणि सूप वगैरे होतं. नंतर त्यांनी आम्हाला क्वालिटीसुद्धा दिली खायला आणि दक्षने पण खूप एन्जॉय केला. हे बाबा मागत होते बरं का त्यांच्याकडून. <laughs> मी त्यांना विचारलं की दोन दोन देणार का म्हणून, जेवण नंतर पण एक देणार का, ते म्हटले नाहीत, एकच आहे सगळ्यांना. तर आम्ही इथं आलेलो होतो. 500 रुपये पर म्हणजे पर्सन होते आणि त्याच्यामध्येच ते पर हेड 500 रुपये होते. त्याच्यातच जेवण वगैरे होतं, सगळ्या काही गोष्टी होत्या, वॉटरफॉल आणि डान्सिंगचं सगळं काही त्याच्यातच इन्क्लूड होतं. आणि इथं आमचे 2100 रुपये खर्च झालेत न विचार करता असंच. पण चला असो, या सगळ्या गोष्टी चालत असतात आणि वातावरण खूप सुंदर होतं. आम्ही खूप एन्जॉय केला. आणि कसं आहे माहिती आहे का, पर्सनली आम्ही दक्षूसाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आम्हाला तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काही इंटरेस्ट नसतो, पण हे सगळं दक्षूसाठीच असतं. आणि मग त्याच्यासोबत आम्ही पण थोडा एन्जॉय करून घेतो आणि स्वतःला वेळ देतो. त्याच्यानंतर मग आम्ही आता जात आहोत घरी निघायसाठी. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप जण मला वाईट कमेंट करतात आणि खूप जण असे सुद्धा म्हणतात की ताई तुला वाईट वाटत नाही का, तुला कोणी वाईट बोललं तर. कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडिया आहे, इथं आपल्याला सगळे लोकं सारखे नाही भेटणार, म्हणून मी वाईट कमेंटकडे लक्ष देत नाही. आणि खूप जण म्हणतात ताई तुझा जो कॉन्फिडन्स आहे ना की तू वाईट लोकांकडे लक्ष देत नाही, तो कॉन्फिडन्स आम्हाला खूप आवडतो. तर तसंच आहे, तुम्ही पण स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा आणि लोक तुम्हाला काय बोलतील ह्याच्यात जर तुम्ही इग्नोर करायला शिकलात ना तर आयुष्यामध्ये आहे ना तुम्ही कोणत्याही गोष्टीला घाबरणार नाही. ही गोष्ट खरं आहे पण बरं का. त्याच्यानंतर मग मी सुद्धा स्विमिंग पूलमध्ये गेले आणि मला कसं होतं, मला आवडत नाही, मला सुद्धा आवडत नाही बरं का ओलं व्हायला, पण हे मला म्हटलं की जबरदस्ती चल आपण एवढा पैसा खर्चलेला आहे. आणि स्विमिंग पूलमध्ये फक्त आम्ही तिघंच जण होतो, कोणीही नव्हतं. पहिले होते सगळेजण, त्याच्यानंतर मग आम्ही तिघंच जण होतो. मस्त बॉल खेळला, एन्जॉय केला. 1 ते 2 तास आम्ही मस्त स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला. आणि इथं सगळ्या गोष्टींचा वेळ होता, स्विमिंग पूलचे 2 तास, जेवणाचा 1 तास, या सगळ्या गोष्टी इथं त्यांनी वेळेनुसार दिलेल्या होत्या. त्यानुसार आपण स्विमिंग पूलमध्ये जायचं. आणि करा कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आता दक्षूकडे आजीबाबा नाही आहेत, इथं नसतात ते आणि ते नाशिकला असतात, म्हणून मग आम्ही आजीबाबाची जागा, म्हणजे मैत्रिणी फ्रेंडची जागा, त्याला इथं जास्त फ्रेंड्स पण नाही आहेत, त्या सगळ्या जागा आम्ही पूर्ण करत असतो त्याच्यावाल्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एन्जॉय वगैरे केला आणि कपडे वगैरे चेंज करून नंतर आम्ही आलो कांदा भजी खायला. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. आणि तुम्ही पण या मस्त गरमागरम कांदा भजी खायला. बाय.